गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. समर्थ कुठे आहे का? अगं बाई, कसं परत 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 न सांगता. वाजलेत किती? साडेसात.
Double two.
चला स्वयंपाक करायचा आहे, पीठ मळायचं आहे, अजून सगळंच करायचं आहे. फक्त वाळायला घातल्यात, काल कुरड्या केल्या होत्या ना त्या पण वाळायला घातल्यात, खारवाड्याचं पण वाळायला घातलंय. आणि आणि लईच काळी झाली मी. लोणचं फोडलंय काल, हात दुखून आलाय, त्यामुळं आज वातावरण चांगलं आहे. खारवाडा करावा का नाही असं झालंय. एवढं पीठ राहिलंय खारवाड्याचं, झाकून ठेवलंय बघा. इकडं अजून आहे. आणि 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 तपातला आणि हा टोपातला एवढा पण बुक झालेला आहे. अजून ऊन पडलं तर ठीक, कारण की कुरडईसारखं नाही त्याचं. खारवाड्याला एक दिवसात एक बाजू वा सुकली तर ठीक, नाही तर मग खराब होतं ते, लगेच बुरशी पकडी तर. आणि वावरात खत येऊन पडले, वावरातले कामं आता चालू होणार. खत दिसतंय का? चार ढिगाले. होय, काय चाललंय पिल्लू?
आम्हाला बॉल फोडायचे.
नको चप्पल घालते, सँडल आण. होय सँडल आण घालायला. आणि माझं पिल्लू लय दिवसातून आले. आमचा मोबाईल खराब झालता, त्यामुळे आम्ही काय व्हिडिओ काढतच नव्हतो. हाय का नाही? हाय का नाही? आता बाय कर चल आणि thank you दे.